इथेही तेच केलं आणि तिथेही तेच करणार आहे. आम्ही तर नेहमी सांगतोय की एक गावामध्ये कोणी भानगड मारणारा लावणारा माणूस कसा असतो, शकूनी मामा मागच्या काळात कसा होता, तशाच पद्धतीचा हा माणूस आहे. हा कोणाचंही कल्याण होऊ देणार नाही.
माझ्या लाडक्या बहीण योजनेचा एक भव्य दिव्य कार्यक्रम जळगाव जिल्ह्यामध्ये पार पडतोय आणि जळगाव शहरामध्ये एक भव्य दिव्य तयारी देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. स्वतः मंत्री गुलाबराव पाटील या सगळ्या कार्यक्रम स्थळाची पाहणी करतायत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कशी तयारी केली आहे सर? किती लोक उपस्थित राहतील, महिला खास करून?
जवळपास 35,000ची आमची ही कपॅसिटी आहे आणि जवळपास 35,000 महिला पुरुष या ठिकाणी उपस्थित राहतील असा आमचा अंदाज आहे. आणि आपण तयारी बघतायत की एक चांगल्या पद्धतीची तयारी करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. महिलांना आणण्याची आणि महिलांना सोडण्याची सुद्धा तयारी आमची चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि मला खात्री आहे की हा कार्यक्रम यशस्वी पद्धतीने पार पडेल.
महिलांना तुम्ही 17 तारखेला पैसे देताय, मात्र रवी राणा असं म्हणतायत जर मतदान दिलं नाही तर पैसे माघारी काढून घेईल.
हे म्हणणं त्यांचं चुकीचं आहे. शेवटी आपण विनोदात म्हणतो किंवा हे म्हणतो, त्याच्यापेक्षा सरकारची स्कीम आहे, आपण लोकप्रतिनिधी आहोत असं म्हणणं उचित नाही आहे. मला तरी असं वाटतं याच्यापुढे त्यांनी असं वक्तव्य करू नये अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
महायुतीचं आगामी काळातलं कसं प्लॅनिंग आहे? आज जळगावमधून मोठ्या प्रमाणात सुरुवात दिसते, यानंतरच्या सभा कशा पार पडणार आहेत? कोल्हापुरातून तिघं एकत्रित येऊन जागा वाटप होणार आहे असं देखील चर्चा करते.
हे बघा, आम्हाला फक्त आदेश आहे की तुम्ही हे कार्यक्रम करा आणि आपण आदेशाचे काम करणारे कार्यकर्ते आहोत. जागा वाटप करणे, जागा निश्चित करणे, कोणती जागा कोणाला देणे, हे सगळे अधिकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादांना आहे. त्याच्यामध्ये बोलणं मला तरी वाटतं उचित होणार नाही. ते जे काही करतील ते आमच्या महायुतीला फायदा होण्याचंच काम करणार आहे.
आपल्या पक्षाचे आमदार आहेत संजय शिरसाट, त्यांना थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय आणि त्यांना तक्रार केली आहे की अधिकारी उपस्थित नसतात. सर, आपण कॅबिनेट मिनिस्टर आहात, आपल्याला असा काही अनुभव आलाय का?
नाही, मला तर तसा काही अनुभव आलेला नाही. आता काही ठिकाणी एकदम इमर्जन्सी असली, अधिकारी एखाद्या कामाला असले तर ते सांगून जातात की असं असं काम आहे, पण असं काही मला अनुभव आलेला नाही.
अजित पवारांना लाडक्या बहीण योजनेवरून असं म्हटलेलं आहे, लाडक्या बहिणीच्या विरोधात बायकोला उभं केलं हीच माझी चूक ठरली. लाडक्या बहिणीच्या विरोधात बायकोला उभं केलं हीच माझी चूक ठरली.
आता तो अजितदादांचा मूळ स्वभाव आहे आणि त्या स्वभावाला काही औषध नसते. त्यांनी जे म्हटलं असेल ते त्यांनी प्रायश्चित्त त्या गोष्टीमध्ये त्यांना दिसलं, त्यामुळे त्यांनी हा विषय केलेला असावा.
सध्या तुम्ही जरी वेगळे असलात तरी महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे नाराजीचा सूर प्रचंड प्रमाणात पाहायला मिळतोय. आता मुख्यमंत्री पदांवरून सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. संजय राऊत म्हणतायत Uddhav Thackeray मुख्यमंत्री असतील, तर पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की Uddhav Thackeray मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसेल.
हे बघा, आमच्या ज्या काळात आमची सत्ता आली त्यावेळेसही असाच विषय होता की त्यावेळेसही मुख्यमंत्री पदावरून हा विषय झाल्यामुळेच हे सगळ्या गोष्टी मागच्या काळामध्ये घडल्या. संजय राऊत म्हणजे हा भानगड लावणारा एक भानगडखोर माणूस आहे. यांनी कोणाचंही चांगलं पाहिलेलं नाही. आता इथेही तेच केलं आणि तिथेही तेच करणार आहे. आम्ही तर नेहमी सांगतोय की एक गावामध्ये कोणी भानगड मारणारा लावणारा माणूस कसा असतो, शकूनी मामा मागच्या काळात कसा होता, तशाच पद्धतीचा हा माणूस आहे. हा कोणाचंही कल्याण होऊ देणार नाही.
3 दिवस तुमच्याकडे मुक्कामाला येत आहेत.
येवा मुक्काम चांगला करावा, जळगावची केळी खावी, जळगावची केळी फार सुंदर आहे, वांग्याचं भरीत खावं आणि घरी जावं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा आहे असं कळत आहे, कशा पद्धतीचं प्लॅन असणार आहे?
पंतप्रधान जर या इथे येत असतील तर तिसऱ्या वेळेस पंतप्रधान झाल्यानंतर जळगावमध्ये त्यांचं आगमन होत असेल तर फार जल्लोषात स्वागत होईल आणि आम्ही त्यांचा दौरा जर मिळाला तर आमचं भाग्यच आहे. जोरात आम्ही त्यांची तयारी करूया.
हो, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन अनिल संगारे सह निलेश बुदावले, ABP Majha, Jalgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.